नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वपूर्ण बातमी आहे. लाडक्या बहिणींना समोरील 1500 रुपये हवे असतील तर त्यांना एक अतिशय महत्त्वपूर्ण काम करावे लागणार आहे. हे आपण या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन आणि लेटेस्ट माहितीसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर जाणून घेऊया लाडक्या बहीण योजनेसाठी काय आहे अतिशय महत्त्वपूर्ण बातमी. तर मित्रांनो, आपल्याला सर्वप्रथम लाडकी बहीण या वेबसाईटवर यायचं आहे. लाडकी बहीण अशा पद्धतीने आपण वेबसाईट टाकू शकतो. जर तुम्हाला वेबसाईट हवी असेल तर आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लाडकी बहीण योजनेची वेबसाईट आपल्याला तिथे भेटून जाईल. तर मित्रांनो, आपण आता लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर आलो आहोत आणि या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वपूर्ण टॅब आता ओपन झालेला आहे. होय मित्रांनो, लाडक्या बहिणींना आता KYC करावी लागणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी e-KYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करू शकता. तर आता लाडक्या बहिणींना e-KYC करावी लागणार आहे. सर्वांना याची माहिती हवी, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वात जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा. तर आपल्याला सर्वप्रथम या लाडकी बहीण योजनेच्या या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता लाडकी बहीण योजनेची जी टॅब ओपन झालेली आहे त्या टॅबवर आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपण समोर अशा पद्धतीने एक पेज ओपन होईल. इथे पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला आधार क्रमांक आणि OTP टाकून समोर आपल्याला KYC करावी लागणार आहे. तर इथे मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की हे जे पेज आहे ते अजून परिपूर्णरित्या रेडी झालेलं नाही, काही काम या ठिकाणी चालू आहे. ज्यावेळेस हे पेज ओपन होईल किंवा KYC करायचं ऑप्शन परिपूर्ण होईल त्यावेळेस आपण या ठिकाणी व्हिडिओ बनवणार आहोत. तेव्हा चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना समोरील हप्ता मिळण्यामध्ये योग्य तो फायदा होईल. मित्रांनो, अशा पद्धतीने लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, तेव्हा हा व्हिडिओ सर्व लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा आणि मित्रांनो, आमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये जॉईन व्हा. भेटूया पुन्हा एकदा नवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद.